तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओ अंतर्गत I got कर्मचारी या ॲपवर रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्यानंतर त्यामध्ये कोणते कोर्सेस करायचे, कशा पद्धतीने करायचे, सर्टिफिकेट कसं डाउनलोड करायचं, या सर्व गोष्टी पाहणार आहोत. तर त्यामध्ये हे पुन्हा पुणे जिल्हा परिषदेचं लेटर आहे. यामध्ये पाच कोर्सेस पूर्ण करण्याबाबतचं सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्या पाच कोर्सेसपैकी तीन कोर्सेस हे जनरल करायचे आहेत आणि दोन कोर्सेस ग्राम विकास विभाग व पंचायत राज संबंधित करायचे आहेत, डोमेन कोर्स. जनरल कोर्सेसमध्ये दहा कोर्सेस दिलेले आहेत. Time management, basic of communication, self leadership, meditation, stress management, yoga break at workplace, critical thinking, personal and professional effectiveness, workplace wellbeing, basic finance. या दहा कोर्सेसपैकी कोणतेही तीन कोर्सेस करायचे आहेत. त्यानंतर जी डोमेन कोर्सेस आहेत त्यामध्ये सहा कोर्सेस दिलेले आहेत. Agriculture and rural development, mainstreaming social inclusion India, Sansad Adarsh Gram Yojana, A I L E D digital transformation in rural development, SVAMITVA scheme, ancient Indian civilization. तर अशा ह्या कोर्सेसपैकी दोन कोर्सेस करायचे आहेत. आता ते कोर्सेस आपल्याला कसे करायचे, तर I got कर्मचारी हे जे ॲप आहे त्या ॲपवर जाऊन बी करू शकता तुम्ही किंवा पोर्टलवर जाऊन करू शकता. तर ते पाहू आपण ॲपमध्ये की कशा पद्धतीने करायचे. त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवरून I got कर्मचारी I G O T हे ॲप डाउनलोड करून घ्या, ओपन करा, त्यामध्ये रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करताना तुम्ही तुमचा जो शालार्थ I डीशी connected email I D आणि मोबाईल नंबरचा वापर करा आणि त्यानंतर लॉग इन करा. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करा, त्यानंतर लॉग इन करा. तर त्यानंतर ओपन केल्यानंतर तुम्हाला असा डिस्प्ले दिसेल. त्यामध्ये तुम्ही जे काही कोर्स कंप्लीट केले असेल त्याचं सर्टिफिकेट बघा. मी एक कोर्स कंप्लीट केलेला आहे, यामध्ये त्याचं सर्टिफिकेट पण इथं दाखवत आहेत. त्यानंतर तुम्ही ल लर्नवर क्लिक करायचं. लर्नवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेचसे को कोर्सेस इथं दिसतील. Your लर्निंगवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो केलेला कोर्स आहे तो दिसेल. Yoga break at work place हा सत्तावीस मिनिटाचा कोर्स मी पूर्ण केलेला आहे. त्यावर क्लिक करा तुम्ही.
बघा, इथं सर्टिफिकेट पण आलेलं आहे, ते सर्टिफिकेट पण दाखवत आहेत. इथं खाली कोर्स कशा पद्धतीने आहे दिला आहे. सत्तावीस मिनिटाचा कोर्स आहे, थ्री मॉड्यूल्समध्ये तीन व्हिडिओ, एक पी डी एफ आणि एक फायनल टेस्ट. तर अशा पद्धतीनं तो पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीचं सर्टिफिकेट आपल्याला भेटणार आहे. Karmayogi Bharat yoga break at workplace सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे, लर्नवर क्लिक करायचं आहे. लर्नवर क्लिक केल्यानंतर लर्नवर क्लिक करायचं आहे. लर्नवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला जो काही कोर्स कोर्स असेल सर्च बॉक्समध्ये त्याचं नाव टाकून सर्च करायचं. आता योगा सर्च केलं, योगा टाकून तर बघा योगाशी संबंधित सर्व कोर्सेस येतात. तर तुम्ही सर्च आणि त्यानंतर इनरॉल बटनवर क्लिक केल्यानंतर तो कोर्स असा ओपन होतो. त्या ओपन झाल्यानंतर तुम्ही कंटेंट्समध्ये जायचं आहे. कंटेंट्समध्ये व्हिडिओ वगैरे आहेत ते पाहायचे, त्याच्याखाली असेसमेंट आहे ते सोडवायचं आहे आणि आपला कोर्स करणं कोर्स पूर्ण कंप्लीट करायचा आहे. मधीच ब्रेक केला तर तो तो भाग तुम्हाला पुन्हा पाहावा लागेल आणि त्याचं सर्व शेवटी सर्टिफिकेट तुम्हाला भेटेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच एज्युकेशनल आणि अपडेटेड व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.